घराला नजर लागू नये म्हणून एकदम जबरदस्त व प्रभावी असा उपाय. संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी एका धूपदाणीमध्ये भीमसेन कापूर आणि पाच अखंड लवंगा ठेवून ते जाळावे व धूपदाणी घरातील सर्व रूम्समध्ये फिरवावी. त्यामुळे घरातील नकारात्मकता अर्थात निगेटिव्ह एनर्जी कमी होण्यास मदत होते आणि नजरदोषाचा त्रास असेल तर तो पण निघून जातो व घरात छान आणि सकारात्मक वातावरण तयार होते. तसेच घरातील वातावरण शुद्ध होते. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थांचे हे उपाय ठरतील लाभदायक. रोज गरम तव्यावर पोळी भाकरी भाजण्यापूर्वी दूध शिंपडावे, त्यामुळे घरातील आजारपण कमी होते. मुख्य दाराच्या पडद्याच्या खाली काही घुंगरू बांधावेत, घरात प्रसन्नतेचे वातावरण राहील. जास्तीत जास्त अन्नदानाच्या योगे अनेक दोष नष्ट होतात. श्री स्वामी समर्थ.